नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi's तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर तुम्ही इथे आवाज ऐकलाच असेल, तर हा आवाज वेफर्सचा आहे, पण हे वेफर्स बटाट्याचे नसून रताळ्याचे आहेत. तुम्ही याचा क्रंची आवाज ऐकू शकता, एकदम कुरकुरीत असे हे वेफर्स बनले जातात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 4 रताळे घेतलेत, ती स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहेत, म्हणजेच कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी त्याच्या दोन्ही बाजू कट करून बाजूला गेले आहेत. आता आपण ह्याचे छान असे वेफर्स काढून घेऊया. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ तुम्ही इथे पहा. इथे तुम्ही पाहू शकता मी छान असे एकदम बारीक असे वेफर्स कट करून घेतले आहेत. एकदम झटपट रेसिपी आहे. आता आपल्याला हे तळायचे आहेत, तर गॅसवर कढई ठेवून कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घालून गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हे वेफर्स तेलामध्ये सोडून व्यवस्थित असे एकदम क्रंची होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅस मीडियम टू लो असावी, फुल गॅसवर हे आपले वेफर्स तळायचे नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता आपले बऱ्यापैकी वेफर्स इथे आता तळले गेले आहेत. अशा छान छान व्हिडिओंसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आता हे वेफर्स इथे तळून तयार आहेत, तर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊन उरलेले जे वेफर्स आहेत ते तळून घेऊया. हे वेफर्स तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. एकदम कुरकुरीत असे हे वेफर्स आणि चवीलाही तितकेच भारी असे हे वेफर्स बनले जातात. इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व वेफर्स तळून एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता आपण याच्यावरती चवीनुसार लाल तिखट घालायचे आहे, त्याचबरोबर थोडंसं मीठ पसरवायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम कुरकुरीत असे हे वेफर्स लागतात आणि चवीलाही तितकेच भारी लागतात. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.